शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आजच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींसाठी आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आतापर्यंत तब्बल 5 लाख लाडक्या बहिणींना योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचे यामुळे 75 कोटी रुपये वाचणार आहे. कोणत्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेलं आहे बघा. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी 2,30,000 लाभार्थ्यांना वगळण्यात आलेलं आहे. वय वर्ष 65 पेक्षा जास्त असलेल्या महिला 1,10,000 असून त्यांना सुद्धा वगळण्यात आलेलं आहे. कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या महिला, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या, स्वेच्छेने योजनेमधून नाव मागे घेणाऱ्या महिला म्हणजेच 1,60,000 महिलांना यामधून वगळण्यात आलेले आहे. अशा प्रकारे एकूण 5 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांनो सावधान, कॉपी केल्यास थेट अजामीनपात्र गुन्हा दाखल होणार आहे. कॉपीमुक्त अभियानाची होणार कडक अंमलबजावणी. लाडक्या बहिणी अंगणवाडी सेविकांच्या रडारवर, घरोघरी करणार निकषाची तपासणी, लाभार्थी महिला गॅसवर. शेतकऱ्यांची फसवणूक, बँक खात्यातून पैसे गायब, PM किसान फेक लिंक माध्यमातून मोबाईल हॅक. सोने चांदीच्या दरामध्ये मोठी तेजी, सोन्याचे दर 85,000 पार, चांदी ही लाखाच्या जवळपास, जास्तीचे पैसे मोजावे लागणार. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना बॅटरी स्पेअर खरेदीमध्ये 23 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे, अशा प्रकारचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलेला आहे. गडचिरोली केंद्रस्थानी ठेवून तयार होणार देशामधील सर्वात मोठी औद्योगिक इकोसिस्टम, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. ॲडव्हान्टेज विदर्भ 2025 खासदार औद्योगिक महोत्सवाचे उद्घाटन. मूल्य साखळी योजनेची सीबीआयकडे तक्रार, निविष्ठा गुणवत्तापूर्ण असल्याचा कृषी विभागाचा अहवाल. शक्तीपीठ महामार्गासाठी समृद्धी पॅटर्न, बाधित शेतकऱ्यांना 5 पट भरपाई देण्याच्या हालचाली. हरितगृहांसाठी आता 1 कोटीपर्यंत अनुदान, फळबागांसाठी कमाल अनुदान 80 लाखांपर्यंत मिळणार. हळद काढणीस झाली सुरुवात, 15 दिवसांमध्ये गती येणार, 15,300 ते 16,400 रुपये प्रति क्विंटलला दर. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामधील काही प्रश्न असेल तर तुम्ही आम्हाला व्हिडिओच्या खाली कमेंटद्वारे कळवू शकता. आम्ही तुमचे प्रश्न हायलाईट करण्याचा प्रयत्न करू. तसेच तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. सर्व कर्जे स्वस्त होणार, EMI देखील घटणार. RBIने रेपो दरामध्ये 5 वर्षांनी केली 0.25% कपात, पतधोरण जाहीर. आल्यानं आणलं शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी, दर गडगडल्याने खर्चही निघेना, गाडीचा दर 50 वरून थेट 9,000वर. दावोसमध्ये विदर्भासाठी 5 लाख कोटींचा करार, मुख्यमंत्री पुणे वगळता अन्यत्र उद्योगासाठी प्रयत्न. महाराष्ट्रामध्ये लोकांपेक्षा मतदार अधिक कसे, राहुल गांधी यांचा प्रश्न, उत्तर न मिळाल्यास कोर्टात जाणार.
eKYC करण्यासाठी रेशन दुकाने पूर्ण वेळ सुरू असणार आहे. पुरवठा अधिकाऱ्यांनी दिल्या रेशन दुकानदारांना सूचना. 28 फेब्रुवारीपर्यंत eKYC करण्याची लास्ट मुदत. खडे झाले दिसेनासे, पारंपरिक पद्धतीला फाटा देत थ्रेशर मशीनच्या सहाय्याने केली जाते मळणी. आम्ही अजून रांगेतच उभे आणि खरेदीची मुदत संपली. राज्यामधील 2.66 लाख शेतकऱ्यांकडील सोयाबीनचे मोजमाप शिल्लक. सोयाबीन खरेदी बंद, मुदतवाढ देण्याची शेतकऱ्यांची मागणी. लक्षांपैकी 27% सोयाबीनची खरेदी बाकीच. आता गव्हाची साठेबाजी करणाऱ्यांवर होणार कारवाई. 31 मार्चपर्यंत निर्बंध लागू राहणार. पुरवठा विभाग करणार तपासणी. गव्हाचा दिलासा, 7 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर कार्डधारकांना गव्हाचे वाटप. अंत्योदय व प्राधान्य गट लाभार्थ्यांना मोठा दिलासा. कपाशीचे भाव वाढेना, थट्टा कायम. हमीभाव कायदा अंमलात आणावा. पांढऱ्या सोन्याला 7,000 रुपये दर, तर पिवळे सोने 80,000 रुपये पार. कुटार द्या, तूर सोंगणी फुकट, चाऱ्याचे भाव वाढले, पशुपालकांमध्ये चिंतेचे वातावरण. बुलढाणा जिल्ह्यासाठी विमा रक्कम केव्हा वितरित होणार? 223 कोटींचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित. यामध्ये खरीपसह रब्बी हंगामात झाले होते मोठे नुकसान. शेतकऱ्यांचे आर्थिक संकट वाढत असताना राज्य शासनाने तातडीने विमा भरपाई वितरित करावी, अशा प्रकारची मागणी शेतकरी संघटनाकडून होत आहे. विमा काढून सुद्धा वेळेत मदत मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. शासनाने या मुद्द्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित निधी उपलब्ध करून द्यावा, अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासाठी सुद्धा पीक विमा रक्कम मिळालेली आहे का? तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, माहिती सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचा शब्द दिलेला होता. मात्र सरकारला या गोष्टीचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. त्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओ खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. उद्योगासाठी अनुदान, समाज कल्याण विभागाकडे अर्ज करणे आवश्यक. मार्जिन मनी योजनेतून 15% मिळते सबसिडी. घर प्लॉट महागणार, आताच खरेदी करा. रेडी रेकनरचे दर आगामी महिन्यामध्ये वाढण्याची चिन्हे. उन्हाळीची जोखीम कशी पत्करणार? विहिरी कूपनलिकांनी गाठला तळ. सोयाबीन विक्रीसाठी बाजार समित्यांमध्ये धाव. भाव नाही, पण सोयाबीनची आवक वाढली. बाजारामध्ये सरासरी दर प्रति क्विंटल 4,000 रुपयांच्या खाली. संजय गांधी योजना व श्रावणबाळ योजनेअंतर्गत eKYC करा, अन्यथा अनुदान होणार बंद. घरगुती कांदा बियाण्यांकडे कल वाढला. बोगस भेसळ कांदा बियाण्यांमुळे शेतकरी त्रस्त झाल्याने शोधला नवीन पर्याय. eKYC न करणाऱ्यांचे रेशन होणार बंद. सटाण्यामध्ये 1,01,559 जणांची eKYC बाकी. ड्रोनद्वारे कीटकनाशके, तणनाशक फवारणी, शेतकऱ्यांकडून आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराला पसंती. सोन्याला विक्रमी झळाळी, सुरक्षित गुंतवणूक. नवीन वर्षाच्या सुरुवातीला सोन्याच्या दरामध्ये नवा उच्चांक. तज्ज्ञांच्या मते सोन्यातील गुंतवणूक 5 वर्षामध्ये देणार छप्पडफाड रिटर्न. नाफेड विक्रीसाठी शेतकरी वंचित. अनेकांनी सोयाबीन विक्रीला कागदपत्रे खरेदी विक्री संस्थेकडे जमा केलेली होती. खरेदी विक्री संघांवर कारवाईची मागणी.
मुद्रा योजनेतून 12,65,974 खातेदारांना कर्ज वाटप. बळवंत वानखडे यांचा आधारांकित प्रश्न. देशभरामध्ये 52 कोटीहून अधिक कर्ज. जलवाहिनी थांबली. मूल तालुक्यामध्ये पाण्यासाठी नागरिकांची पायपीट. प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेचा पाणीपुरवठा झाला ठप्प. चुकारे थकले, 98 कोटी रुपयांची गरज. 12,000 शेतकरी प्रतीक्षेमध्ये. 1.5 महिन्यांपासून शेतकरी प्रतीक्षेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 84% विद्यार्थ्यांची अपार नोंदणी. शिक्षण विभाग अलर्ट मोडवर. सर्व विद्यार्थ्यांना मिळेल ओळख. शेतकऱ्यांना मचानवरच काढावी लागते रात्र. वन्यप्राण्यांमुळे पिकांचे नुकसान. शेतकऱ्यांना करावे लागते राखण. कृषी पंपाला 24 तास वीज पुरवठा करा, शेतकऱ्यांची मागणी. बडोले यांनी दिले मागणीचे निवेदन. जिल्ह्यांमध्ये अद्याप केवळ 41% पशुगणना. 28 फेब्रुवारीपर्यंतची डेडलाईन. पशुगणनेचे काम अपूर्णच. 1000 हेक्टरवर फळबाग फुलणार. मनरेगातून लागवड. प्रतिसाद वाढवावा. घरअंगणी सुखाची बरसात होणार. व्हॅन चालविताना खरा खाने जीवावर बेतले. अनियंत्रित कार झाडावर आदळली. चालक ठार. बोरगाव शिवारातील घटना. वर्धा जिल्ह्यामध्ये सोयाबीन वाऱ्यावर. सोयाबीन खरेदीची मुदत संपल्याने धाकधूक. 9,000 शेतकऱ्यांची नोंदणी. 1,500 शेतकरी वाऱ्यावर. 97% शेतकरी निधीपासून वंचित. केवळ 3% शेतकऱ्यांनी केल्या नोंदणी. का केली नाही ई पीक पाहणी? रासायनिक कीटकनाशकामुळे सूर्यफूल झाले दुर्मिळ. सिंचन व्यवस्थेमुळे जिरायत क्षेत्र घटले. केजरीवालांना एसीबीची नोटीस. भाजपवर आमदार खरेदीचे केले होते आरोप. मतमोजणीच्या पूर्वसंध्येला दिल्लीमध्ये राजकारण तापले. चाटे, घुले, आकाची नार्को टेस्ट करा, सुरेश धस यांची मागणी. महादेव मुंडे खून प्रकरणातील आरोपीही पकडावेत. आरोपींच्या मालमत्ता जप्त कराव्यात. झांबड यांना अटक. अजिंठा अर्बन बँकेतील प्रकरण. 97.41 कोटींचा घोटाळा. 5 दिवसांची पोलीस कोठडी. हिंगोली जिल्ह्यामध्ये बोगस विम्याचे पीक उघड. तालुका कृषी अधिकाऱ्यांना दिल्या तपासणीच्या सूचना. 1814 शेतकऱ्यांनी बोगस पीक विमा काढल्याचे स्पष्ट. बदनापूर परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी युवकांचे हनुमान आंदोलन सुरू. या आंदोलनादरम्यान काय प्रमुख मागण्या करण्यात आलेल्या बघा. सरकारने निवडणुकीमध्ये दिलेल्या शब्दानुसार शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, लाडक्या बहिणींना 2100 रुपये महिना द्यावा, शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करावे, शेतमालाला हमीभाव द्यावा अशा विविध प्रकारच्या मागण्या यावेळी करण्यात आल्या. सोयाबीन खरेदीला महिन्याची मुदतवाढ द्या, माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. साहेब तुम्हीच सांगा, 1.25 लाखामध्ये घर कसे होणार? तटपुंजा निधी तेही प्रत्येक टप्प्यावर वेळेत हप्ते नाहीत. घरकुल बांधकामासाठी निधीत वाढ करावी, लाभार्थ्यांची मागणी. कष्टकरी शेतकऱ्यांच्या मुलांनी शिकायचं तरी कसं? एक शिक्षिका रजेवर, दुसऱ्या प्रशिक्षणामध्ये, तिसऱ्या आजारी. सीईओंनी लक्ष देण्याची गरज.
ॲग्रिस्टेक योजनेचे संकेतस्थळ चालेना, शेतकरी मेटाकुटीला, खेटे मारूनही नोंद होत नसल्याने शेतकरी बेजार, 15 फेब्रुवारीपर्यंत करता येणार नोंदणी. तीर्थदर्शन कधी? मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, परभणी जिल्ह्यातून 863 ज्येष्ठांचे अर्ज दाखल, प्रस्तावाला मंजुरीच नाही. शाहूवाडीमध्ये घरकुलांचे उद्दिष्ट, 3293 घरकुलांना मंजुरी, 2857 घरांना 4,11,00,408 रुपयांचा पहिला हप्ता वितरित. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 115 हेक्टर फळबाग, केळी, आंब्यासह काजूची लागवड अधिक, फळबाग वाढवण्यासाठी शासनाचे प्रयत्न. सौर योजनेमधील फसवणूक टाळा, महावितरणकडून भेट संपर्काचे आवाहन, एजंटच्या आमिषाला बळी पडू नये, पैसे ऑनलाईन भरा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या.